नमस्कार मंडळी, Mahasanvad मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण गोंदवले बुद्रुक येथे आहे आणि जिल्हा परिषदची निवडणूक लागलेली आहे. आता आज तर खऱ्या अर्थाने 5 तारीख आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शीतल रणपिसे या उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधतोय. मॅडम, काय सांगचाल, तुम्ही निवडणुकीला उभं राहिले, तुमचं चिन्ह वगैरे सांगा आणि का निवडणूक लढवता?
नमस्कार सर्वांना. माझं नाव शीतल राहुल रणपिसे. गोंदवले गटातून मी उमेदवारीसाठी उभा आहे. माझ्यासोबत गोंदवले गणातून सौ गौरी दिलीप तुपे आणि पळशी गणातून मानसिंग बापू मानसिंग खाडे हे उमेदवार म्हणून आम्ही तिघेही एक सक्षम उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभे आहे आणि प्रत्येकाला गोरगरीब जनतेसाठी काही ना काही करण्याची इच्छा आहे. मानसिंग बापूंनी तर आधी सुरुवात केलेली आहेच आणि गौरीताई ह्या एक प्रोफेसर आहेत, त्याही जनतेसाठीच काम करणार आहेत, कारण त्यांचे वडील दिलीप तुपे यांनी खूप जनसंपर्क वाढवला आहे आणि जनतेच्या सेवेसाठी ते कायम हजर आहेत. आता माझं म्हणाल तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेली एक गृहिणीच आहे, पण तसं म्हणाल तर माझा तनिष्का गटामार्फत मी 5-6 वर्ष कार्य केलेले आहे. त्याच्यात सामाजिकरण मी केलेलेच आहे बऱ्यापैकी. आणि नंतर ना माझा बचत गट आहे, त्याचे मी एक 10 वर्ष काम करते, त्याच्यामुळं खूप महिला माझ्या संपर्कात तर आहेतच. आणि माझा मानगंगा मसाले नावाने एक गृहउद्योग सुरू आहे आणि त्यामार्फत खूप खेड्यापाड्याने गावातून माझे मसाले येतात, नेतात आणि ते आहेच उद्योग. आणि ज्या सर्वसामान्य महिला आहेत, ज्या पूरक शेतीपूरक व्यवसाय करतात, त्यांच्यापर्यंत प्रत्येक स्कीम पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या घरगुती पद्धतीनं महिला गृहउद्योग करतात, कुरडया पापड त्यांच्यासारखी म्हणजे करतात त्या, पण मार्केट मिळत नाही, त्या मार्केटिंग मिळवण्यासाठी माझा प्रयत्न असणार, त्यांना व्यवस्थित बाजारपेठ मिळवण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. वृद्धांना पेन्शनीसाठी, नंतर विधवा महिलांना पेन्शनीसाठी, ज्या गावात DPची गरज आहे, जिथं आवश्यकता आहे तिथं DP बसवण्याचा, विजेचा, पाण्याचा, अशा सर्व मूलभूत गरजांवरती मी काम करणार आहे. आणि प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत प्रत्येक योजना ही पोचली पाहिजे यासाठी मी कायम सक्षम असणार आहे आणि ते पूर्ण कार्य करणार आहे मी. त्याच्यासाठी मी उमेदवार म्हणून इथं उभी आहे. जे लोकांचं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या हातून होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही गौरीताई, मानसिंग बापू आणि मी शीतल रणपिसे आमच्या तिघांनाही घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून भरघोस यश द्या आणि आशीर्वाद द्या. आपलं मत हे अजितदादांना मत आहे, आपलं मत हे विकासाला मत आहे. धन्यवाद.